गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. Anita Ramdas comedy YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तरी सकाळी सकाळी गुड मॉर्निंग केलेली आहे सुरुवात. तर बघा, आमचे पती परमेश्वर सकाळी सकाळी उठून झटका झटकीला कामाला लागलेली आणि मी त्यांची मजा बघत होते आणि त्यांची मजा घ्यायला मला जाम आवडतं. आणि ते ना घरी असले नसले की काय सगळी साफसफाई करायला लागत असतात. नंतर ना मग सगळं झाल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही फिल्टर घेऊन गेलो स्टेशनला. स्टेशनला गेल्यानंतर ना ते फिल्टरला खर्च जाम सांगितला. खर्च तर मिनिमम 400 हे बोललेले, फक्त 400 रुपये खर्च आहे, आपण हे फिल्टर टाकून आणू. तर मग तो फिल्टरवाला बघितला, रात्री पाणी चढलेलं नाही फिल्टरमध्ये. नंतर तो बोलला भरपूर खर्च येण्याला, मोटर लिकेज झालेली, मोटरमधनं पाणी गळत होतं. मोटरला इकडून तिकडून खर्च केला आणि नंतर ना मग मी तो बोलला 4,500 रुपये खर्च आहे. मला काय डोक्याला टेन्शन आहे, बार बार ते फिल्टरला खर्च करत बसायचं. नंतर ना मग आम्ही ते फिल्टर टाकलं बनवायला आणि गावात गेलो, स्टेशनला गेलो. पोराला टेबल घ्यायचा होता. टेबल घेण्यासाठी स्टेशनला गेलो आणि हे बघा सगळे चित्रच होते. असला टेबल म्हणलं माझं पोरगं तोंडावर फेकून मारेल, असलं काही आवडत नाही, प्लेन वस्तू आवडतात. तर नंतर ना मग त्याला बोललो, काकांना बोललो आम्हाला प्लेन टेबल दाखवा. टेबल बघितला, टेबल घेतला. हा खूप छान टेबल होता, जास्त काही महाग नव्हता, स्वस्त होता. 350 रुपयाचा टेबल घेतला. तोच आवडलेला मला. ह्यांना बोललो तोच टेबल घ्या. तो टेबल घेतला आणि घरी आलो आणि पोराची थोडीशी हाजरी घेतली, कारण की माझ्या दोन पोरं, एक मोठ्याला आणि बारक्याला मार्क कमी पडलेले. मग पप्पा ह्याला सांगत होते तुला मार्क कमी नाही आले पाहिजे आणि अभ्यास सगळा करायलाच पाहिजे, कारण की टीचर लोक खूप बोलत होते, होमवर्क कंप्लीट नसतो. तर आजचा दिवस असा होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ मध्ये. तुम्हाला बाय बाय.